संध्याकाळी लागणाऱ्या भुकेसाठी चला तर मग आज बनवूया चीज गार्लिक टोस्ट. त्यासाठी आपण घेतले आहेत ब्रेड, कोथिंबीर, लसूण, इथे मी अमूलचं चीज घेतलेलं आहे, अमूलचं बटर, मीठ. सगळ्यात आधी आपल्याला एक तडका पॅन गरम करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही दुसऱ्या भांड्याचाही वापर करू शकता. त्यात एक चमचाभर तेल टाकून घेऊ. तेल छान गरम झालं की त्यात आता आपण आपला लसूण टाकून घेऊ. लसूण आपल्याला छान हलवत गवळ्या रंगावर भाजायचा आहे. गवळ्या किंवा सोनेरी रंगावर हा लसूण आपल्याला भाजून घ्यायचा आहे. सतत हा लसूण आपल्याला हलवायचा आहे, नाहीतर लसूण करपण्याची शक्यता जास्त असते. म्हणून भाजताना आपल्याला कंटिन्युअसली हा लसूण हलवत हलवतच भाजायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या लसूणचा कलर चेंज होऊ लागला आहे. आता तो गोल्डन रंगाचा झाला की आपल्याला गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे आणि हा लसूण एका वाटीत घेऊन स्मॅश करायचा आहे. अशा प्रकारे स्मॅश केलेला लसूण आता आपण आपल्या मेल्टेड बटरमध्ये टाकून घेऊ आणि त्यात चिरून घेतलेली कोथिंबीर टाकू. हे मी ब्रेड टोस्ट करून घेतलेले आहेत. लागणारा चीज आणि आपलं तयार केलेलं बटर. ब्रेड मी एका बाजूने जास्ती भाजून घेतला आहे आणि एकाला एका साईडने हलका भाजून घेतला आहे. आता त्याच्यावर आपलं तयार केलेलं बटर स्प्रेड करू. बटर छान स्प्रेड केलं की त्यावर आपलं खिसलेलं चीज छान पसरवून घेऊ. अशा प्रकारे छान पसरवून झाले की आपण बाकीचे ब्रेडही तयार करून घेऊ. तयार केलेले ब्रेड आता आपण भाजून घेऊ. त्यासाठी पहिल्यांदाच आपण तव्यावर भाजून घेऊ. खालची बाजू कमी भाजली असल्यामुळे तव्यावर ती छान कुरकुरीत आणि क्रिस्पी होईस्तोवर आपण भाजून घेणार आहोत. तोवर आपलं वरचं मेल चीजही मेल्ट होईल. दुसरी पद्धत म्हणजे आपण ओ टी जी किंवा ओव्हन किंवा मायक्रो एअर फ्रायरचा वापर करणार आहोत. एअर फ्रायरची हीट सेटिंग आपण वन एटीवर नेऊन टायमिंग फाईव्ह मिनिट्सचा करणार आहोत.
खालची बाजू थोडी कमी भाजलेली असल्यामुळे वरच्या बाजूसारखी कुरकुरीत होण्यासाठी आपण तिला पाच मिनिटांसाठी ओ टी जी किंवा ओव्हनमध्ये ठेवणार आहोत. इथे मी air O T G air फ्रायरचा वापर केलेला आहे. पाच मिनिटात आपलं चीजही उत्तम प्रकारे मेल्ट होईल आणि आपले चीज गार्लिक टोस्ट तयार होतील.
Daring.
तयार आहेत आपले चीज गार्लिक टोस्ट. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.